शिक्षक दिनानिमित्त मलकापूर, जिल्हा बुलढाणा इथं नॅशनल आयकॉन अवॉर्ड वितरण सोहळा संपन्न झाला. पिशोर येथील महात्मा ज्योतिबा फुले कला व विज्ञान महाविद्यालयातील सेवानिवृत्त प्राध्यापक, प्रेरणादायी व्याख्याते मनोज मोकासे यांना नॅशनल आयकॉन अवॉर्ड पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, राजमाता जिजाऊ माता रमाई, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, राजर्षी शाहू महाराज अशा महान महामानवांचे विचार व कार्य समाजात विद्यार्थ्यांना आपल्या व्याख्यानातून करून समाजजागृती केली आहे. तसेच गोरगरीब विद्यार्थ्यांना गणवेश वाटप, आजारी व्यक्तींना आर्थिक मदत, 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन केलंय. त्यांच्या या कार्याला प्रोत्साहन मिळावे म्हणून त्यांना शिक्षक दिन व हिंदी मराठी राष्ट्रीय पत्रकार संघाच्या वतीनं मलकापूर, जिल्हा बुलढाणा इथं नॅशनल आयकॉन अवॉर्ड 2025 या राज्यस्तरीय पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर अनिल खर्चे, प्राचार्य व्ही. बी. कोलते, हिंदी मराठी पत्रकार संघाच्या धनश्रीताई पाटील, उद्योजक दामोदर शर्मा, ॲडव्होकेट सम्यक चौरे, शेतकरी नेते विजयकुमार डांगा, वाहतूक नियंत्रक डॉक्टर प्रदीप गायकी, पिशोरचे माजी सरपंच PM Dahake, ADC बँकेचे शाखा अधिकारी बळीराम मोकासे, महात्मा फुले शिक्षक सोसायटीचे कर्मचारी साळुबा मोकासे, राजू जाधव इत्यादी मान्यवर, सत्कारमूर्ती व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी मनोज चव्हाण, कन्नड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.